तर भारतासाठी हिंदू राष्ट्र या विचाराचा पुरस्कार करणारा rashtriya swayamsevak sangh muslim विरोधी आहे या गैरसमजातून बहुतांशी muslim संघापासून अंतर ठेवून असतात. मात्र काही muslim खुल्या दिलानं संघाच्या शाखेतच जात नाहीत, तर संघाच्या विविध उपक्रमांमध्ये देखील उत्साहानं सहभागी होतात. संघ जाती धर्माचा भेद कधीच पाळत नाही आणि हे संघाच्या शाखेत गेल्यानंतर आणि संघ स्वयंसेवकांच्या मध्ये वावरल्यानंतरच कळू शकतं, अशी प्रतिक्रिया संघाच्या gaddi godam भागात निघालेल्या पथसंचलनामध्ये सहभागी झालेल्या muslim स्वयंसेवकांनी दिली आहे.
संघाच्या स्थापनेला आता 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं नागपुरातील वेगवेगळ्या भागात संघाचं pathasanchalan आयोजित केलं जात आहे. ढोलताशांच्या गजरात भगव्या पताका हाती घेऊन संघ स्वयंसेवक गणवेशात pathasanchalan करताना दिसले. पण यात वेगळं चित्र पाहायला मिळालं, ते म्हणजे काही muslim स्वयंसेवकही पूर्ण गणवेशात सहभागी झाले.
आज हमने नमाज पढ़ी है रेशम मार्ग में जाके, और आज वहाँ पर संघ की shakha में जाते हैं तो कभी भेदभाव नहीं है किया जाता। वहाँ ये बोलते हैं कि आपका रूम है, संघ में रूम दिया जाता है, आप वहाँ नमाज पढ़ लो। तो इसमें जातिवादी कहाँ है? जो धर्म की बात करेगा वो देश पर राज नहीं कर सकता, जो धर्म पर विश्वास करेगा वो देश पर राज करेगा। सबको लेकर ये हमारी सोच है और हमेशा सोच संघ की रहेंगी।
अब देखिए, जब से मोदी जी आए हुए हैं तो उन्होंने ना कभी muslim और ना हिंदू, कभी ऐसा भेदभाव कभी किए नहीं है और कभी और ना करेंगे।
एक साथी स्वयंसेवक पूर्ण गणवेश में और जिसका नाम मोहम्मद फारूक, कितना फक्र होता है, कितना गर्व होता है एक स्वयंसेवक होने के?
हमें बहुत फख्र होता है, हम सब एक हैं और आगे भी एक ही रहेंगे।
नागपूरच्या gaddi godam परिसरात निघालेल्या पथसंचलनात इतर स्वयंसेवकांसोबत muslim स्वयंसेवकांनी पथसंचलनात भाग घेतला. gaddi godam परिसरात निघालेल्या पथसंचलनात muslim स्वयंसेवकांचा उत्साह हा पाहायला मिळाला. त्यांचा संदेश स्पष्ट होता, संघावर बाहेरून टीका करण्यापेक्षा आतून जाणून घेतलं तर खरी ओळख पटते. म्हणजेच संघ muslim विरोधी आहे हा केवळ गैरसमज आहे. muslim समाजातील काही युवकांनी दिलेलं हे उदाहरण समाजातली दरी कमी करण्यास हातभार लावणार आहे. रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.